नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात महादेवाच्या नावाने भरा एक कलश, पैसा सुख सगळं काही मिळेल. मित्रांनो, काही दिवसातच श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे, तर आपल्याला हा कलश श्रावणाच्या पहिल्या दिवशीच भरायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवतेचा कलश असेल तरी सुद्धा तुम्ही हा वेगळा महादेवाच्या नावाने कलश भरू शकता. तुम्हाला यासाठी जे आपल्याला कलशासाठी साहित्य लागतं, एक तांब्याचा तांब्या, एक नारळ, त्यामध्ये विड्याचे किंवा आंब्याचे पानं, एक सुपारी, एक सुटा पैसा, बस एवढं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला कलश धुवून स्वच्छ करून घ्यायचा आहे, म्हणजे तांब्या, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर शुद्ध पाणी भरून त्यामध्ये सुपारी, एक पैसा, हळदी, कुंकू, अक्षत, फुलं टाकायची आहेत. त्यानंतर त्यावर विड्याची पानं किंवा आंब्याची पानं असतील तर आंब्याची पानं लावायची आहे आणि त्यावर नारळ न सोलता, फोडताना आपण नारळ सोलतो पण आपल्याला सोलायचा नाही, तो नारळ जसा आणला तसा कलशावर ठेवून द्यायचा, म्हणजे तांब्यावर ठेवून द्यायचा आणि तो कलश तयार करायचा. त्यानंतर तो कलश देवघरात कोणत्याही जागेवर तुम्हाला ठेवायचा, जिथे तुमच्या घरात सोयीस्कर जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा देवघराच्या साईडला सुद्धा ठेवला तरी चालेल. ठेवल्यानंतर अगरबत्ती दिवा लावून त्या कलशाला ओवाळणी करायची, अष्टगंध फुलं वाहून, अक्षता वाहून त्या कलशाचे पूजन करायचे आणि त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची की हे प्रभू महादेवा, आमच्या घरावरून सर्व विपदा, सर्व संकट, अडचणी दूर कर आणि आमच्यावर कोणतेही संकट येऊ देऊ नको. आमचे सर्व चांगले कर, सुख समृद्धी नांदू दे, पैसा टिकू दे, यशाची प्राप्ती आम्हाला होऊ दे, आमचे आरोग्य चांगले राहू दे, अशी प्रार्थना तुम्हाला त्या कलशासमोर करायची आहे. आणि तो कलश तसाच तीस दिवसापर्यंत म्हणजे श्रावण महिन्याचा पूर्ण श्रावण महिना तुम्हाला तो कलश तसाच राहू द्यायचा आहे. फक्त सकाळ संध्याकाळ त्याचे पूजन करायचे आणि तीस दिवस म्हणजे श्रावण महिना संपला की त्याच्यानंतर तुम्ही तो कलश तिथून उचलून घ्यायचा. जे नारळ आहे ते वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे आणि त्यातला जोही सामान आहे, जेही आपण सुपारी टाकली आहे, पैसा टाकला आहे, सुपारी पैसा आपल्या तिजोरीत ठेवायचं, दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात ठेवायचं आणि नारळ आणि ते पानं वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे आणि तांब्यातले पाणी असेल ते थोडे पाणी आपल्या घरात शिंपडायचे, बाकी घराच्या बाहेर शिंपडून द्यायचे, बाकी एका साईडला टाकून द्यायचे. अशा रीतीने हा उपाय करायचा आहे आणि असा कलश तुम्हाला तुमच्या घरात स्थापन करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.